ये. मित्राचा बड्डे होता, आता बायकोसाठी केक आणला मी आता एवढा. आता ती घरी आहे का नाही बघतो, तिला केक गिक चारतो, जरा खुश राहीन ती. म्हणे की दाजीने मला केक तरी आणलाय बाबा, नाही काही ते काय म्हणते काय माहित, तिला भूत आली चार पाच. संगीता, काय संगीता, अरे तुला पाहिजे ना काय गिफ्ट आणले ते,
काय आणलं? तुम्ही कधी काय आणलं मला गिफ्ट?
पण ते भारी गिफ्ट आणले तुला.
कधी गिफ्ट दिले का तुम्ही?
बघ ना, गिफ्ट आणलं तर भारी मी आहे ना.
काय आणले?
हे बघ तुला काय आणलं मी, इकडे बघ ना काय आणलं तर.
केक
हा मग.
कुठून आणले मग तुम्ही केक?
अरे मग आपल्या मित्राचा बड्डे होता, त्याच्यामुळे केक आणलं मी तुला.
तरी मी म्हणलं की मला आज केक कसं काय आणलाय, कुंकडून म्हणलं सूर्य उगवलाय आहे की नाही? हा
काय मग आणलं मी.
हो का, चांगलं केलं. पुष्टा पाष्टा केक आणलाय मला खायला. होय, पुष्टा पाष्टा केक आणलाय.
हा नुसता पाच नाही, सारे खाल्ला तो, सारे खाल्ला तो.
तुम्ही तिकडे मजा केली असेल, मजा केली असेल तिकडे मस्त.
हा लय मजा केली तिनं, सारे खाल्ला केक, उरलेला आणलं तुला.
कधी मा बड्डे घ्या का तुमच्या? मला एवढं सांगा, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले? किती वर्ष झाले आपल्या लग्नाला?
अरे पण आणलं मी तुला.
लग्नाला आपल्या किती वर्ष झाले तर?
अरे बर्थडे हो का नाही हो,
आणि तुम्ही सांगा, कधी तुम्ही माझा बड्डे केला नाही आणि मित्राच्या बड्डेला मस्तपैकी 200 200 300 300 रुपयाचा केक घेऊन जातात, तिकडं बड्डे करतात, मजा करतात छानपैकी. होय, कधी तुम्ही मला माझ्या बड्डेला केक आणला का? एवढं सांग, एवढं सोडा, पण तुम्हाला माझ्या बड्डेची तारीख माहिती आहे का? किंवा माझा बड्डे कधी असतो हे तुम्हाला माहिती आहे का? हा,
मग आता आणलं कोणासाठी मी?
मला काय माहिती कोणासाठी आणलाय तर? मला माहिती आहे कोणासाठी आणलाय तुम्ही तर. हा, मला नाही खायचा केक.
तुला खायचं का नाही? खाऊ नाही खायचा?
नाही खायचा.
अरे पाणी किती भारी इथं, मीच आणलं ना सारा. हा
आणला असेल तुम्ही. मग तुम्ही आणलाय तर एक मिनिट थांबा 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 एक मिनिट.
गिळायचं गिळ, नाही गिळू नको. इतक्या लांबून आला, इतक्या मेहनतीने आणला मी. मी येडा करतो असं ते आणायला?
माझ्यासाठी काय आणला तुम्ही मेहनतीनं आणलं एवढ्या लांबून? तुम्ही तुम्ही मजा मजा केली, मस्तपैकी केक आणला आणि लावला एकूण.
मग
मी भिकारी का तुम्हाला? का कुत्री दिसायला आली मी तुम्हाला बाय?
याच्यात काय माझी केली? हे तुटला घेऊन कुठं तुटलं ह्यो?
मग काय काय ते?
एक फुल नाही तुटलं, एकच फुल तुटलं त्याचं.
काय फुल तुटलंय? पुरा हे केला ना, उष्टा माष्टा आणलाय मला तो खायला. तुम्हाला लाज नाही वाटत का जराशी तरी? मला का तुम्ही कुत्री समजेलाय का एखादं डुकरीने समजेलाय? आम्ही भिकारी, मला भेटत नाही केक होय?
अरे रस्त्याने चालू होतं, चार माणसं विचारलं म्हणे, भाऊ काय चाललंय, भाऊ काय चाललंय म्हणे, चाललंय वास यायला म्हणे याच्यामध्ये काय आहे तुमच्यापाशी,
मग न्यायचं त्यांना. इटलेला असेल ते केक वास यायला.
काय आहे म्हणे तुमच्यापाशी काय आहे? म्हणलं काय नाही, म्हणलं माझ्या बायकोचं घेऊन चाललंय म्हणलं मी. हा इतक्या लांबून आणा, मी येड आहे का? येड आहे का मी?
आडू नका जोरात, जोरात आडायची गरज नाहीये आणि मला केक पण आणायची गरज नाहीये. तुमचे मित्रमंडळी आहे ना, तुम्ही तिकडे जाऊन मजा करा. त्यांना अजून दारूच्या खंबे एवढे द्या, अजून त्यांना हॉटेलमध्ये किती बिल किती झालं, हॉटेलमध्ये बिर्याण्या खाऊ घाला.
काय ते झाले? काहीच नाही झालं. 1775 रुपये, 1775 रुपये, काय एवढं बिल नाही झालं.
1775 कमी काय?
अरे काहीच नाही ते मित्र ते मी.
मित्र तर तुम्ही काय काम करा आता, मित्राच्याच घरी जाऊन खा आणि त्याच्या बायकोला खाऊ घाला. ते त्याच्या बायकाजवळच राहा आणि त्याच्या बायकाच्या हातानेच भाकरी करून खा. माझ्या घरी येऊ नका आणि मला केक चारू नका. फक्त त्यांच्या बायकाच्या इथे जाऊन त्याच्या काळज्या करा बस. बिलं भारतात ना त्यांचे.
अरे ते मी, अरे मी तरी केक आणलाय, मी ते केक नाही भेटत त्याला, मी तरी त्यासाठी चोरून घेऊन आलो मी इथून.
लय उपकार केलेत माझ्यावर, एवढे उपकार केलेत ना, चोरून आणून मला चारायला लागला.
मग खाय ना,
लय मोठे उपकार केले. कधी आयुष्यामध्ये तुम्ही मला कधी बर्थडे केलाय का?
मग खाय ना थोडा.
होय वा? हा, तुम्हाला लाज नाही वाटत का जराशी तरी? होय, बायका कशाला करतात? हा, कशाला बायका करतात? तुम्हाला बायकोचा बर्थडे करायचा, मला तुम्हाला बायकोचा बर्थडे ध्यान नाही राहत होय? हा, आणि मित्राचा बर्थडे बरा ध्यान राहतो तुमच्यावाल्या होय? हा,
ते फोन घेत त्याला म्हणतो बड्डे केक वापस घेऊन जाय.
न्या ना मग, मला तरी काय करायचंय? मी काय भिकारी का एवढा केक खायला तुमच्या मित्राचा? केक आणलाय म्हणा.
अरे मला एवढा चांगला केक आहे, तू खाशी म्हणलं गप्पा गप्पा, त्याच्यामुळे आणलाय. तू नाही लागत तर मी फोन लावतो. फोन घ्या मग आपण तिकडं फोन लावतो.
आणि तुम्हाला इतक्या वेळेचे फोन लावायचे कुठं होता? हे बर्थडेच करतात का तुम्ही? हा,
ते म्हणे थांबा भाऊ, थांबा भाऊ, दाजी थांबा, म्हणून थांबलो मी तिथं. मी म्हणलं, उरल्या सुरल्या केक असून तुला चालवत आणत घरी, ते उरतं ना केक तिथं, त्याच्यामुळे आणलं तुझ्यासाठी थोडा. चांगलं बरं का, बघ ना किती भारी, किती भारी बघ. काय होते उरलं सुरल्या खायचं, चांगलं ते तब्येत चांगलं ते.
अजून काही?
हा, तू त्यात लायकीची असं चालला. तुला कुठं चाललं की केक चालते तरी. तू दररोज म्हणशील मग बर्थडे करा म्हणून.
कधी बर्थडे केला तुम्ही मा?
त्याच्यामुळे उरले केक आणला मी तुला. चार लोकांनी खाऊन खाऊन उरलेला आणलं मी तुला. काय नाही काय होत, लय भारी. बघ ना, बस घेऊन पाय, बघ ना.
बाहेर फेकून देते, मला नाही खायचा केक.
इतक्या मेहनतीनं आणलाय मी.
बाहेर फेका लवकर.
इतक्या मेहनतीनं आणलं मी तो, तुला खावात लागल.
जा.
अरे किती जणी खाल्लेलं की. खाय ना मग. खाय ना तू, खाय ना. हम्म? काय म्हणलं?
आ!
तो सारखी आडीच नाही मला. हा, अरे घे ना, घे घे.
पाहिला किती राकेश माणूस आहे आता.